हाय फ्रेंड, मी सोनाली. माझ्या Sonalis Food Network या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आज तुम्हाला झटपट असे साबुदाण्याचे थालीपीठ बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी सगळ्यात आधी एक वाटी शाबू घेतलेला आहे. तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची पूड करून घ्यायची आहे. जास्त बारीक नाही, मध्यम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आपली पूड बारीक करून झालेली आहे. आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. एक वाटी शाबू घेतला होता, त्यामध्ये आपण एक वाटी पाणी घालायचे आहे आणि हे मिक्स करून दहा ते पंधरा मिनिटं आपण बाजूला ठेवणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटांनंतर त्यातील पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब झालेले आहे. आता आपण त्यामध्ये एक बारीक खिसलेला बटाटा घालणार आहोत. नंतर त्यामध्ये आल्याची पेस्ट, हिरवी मिरची, नंतर अर्धा चमचा जिरे, बारीक चिरलेली कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट घालून हे आता आपण मिक्स करून घेणार आहोत. नंतर आपण त्यामध्ये थोडे पाणी घालणार आहोत आणि परत एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आपण हे पाच ते दहा मिनिटं बाजूला ठेवणार आहोत. आता आपण त्याचे थालीपीठ बनवायला घेऊ. त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करत ठेवलेला होता. त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून हे मिश्रण आपण त्यावरती घालून घेऊ. हे मिश्रण तुम्ही बघू शकता खूप जास्त सैलसर नाही, हीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता आपण त्यावर झाकण ठेवून लो टू मीडियम हीटवर खरपूस असं भाजून घेऊया. अशा पद्धतीने आपले खुसखुशीत आणि खमंग असे साबुदाण्याचे थालीपीठ तयार झालेले आहे. तर तुम्ही पण तयार करून बघा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you.